मराठा समाजाला दिलेले दहा टक्के आरक्षण अकरावी प्रवेश प्रक्रियेमध्ये नाकारण्यात आले आहे. अनेक महाविद्यालयाने आरक्षण नाकारलं आहे. सोलापूरमध्ये पालकमंत्री आले असताना त्यांना सकल मराठा समाजातर्फे निवेदन देण्यात आले आहे. पालकमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिले की अनेक महाविद्यालयाने दहा टक्के मराठा समाजाला दिलेले आरक्षण नाकारले आहे. तेव्हा पालकमंत्र्यांनी तात्काळ शैलेंद्र देवळाणकर, शिक्षण संचालक उच्च शिक्षण यांना तातडीने आदेश देऊन एकतर प्रवेश प्रक्रिया रद्द करावी, अन्यथा दहा टक्के वाढीव जागा मराठा समाजासाठी द्याव्यात असे आदेश दिले आहेत. या गंभीर प्रकाराची दखल न घेतल्यास सकल मराठा समाजातर्फे सर्व महाविद्यालयांच्या बाहेर निदर्शने करण्यात येईल असा इशारा पालकमंत्री यांना माऊली पवार यांनी दिला आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.